kppatil साहेबांच्या प्रचारार्थ गुडाळ गावामध्ये या ठिकाणी काँग्रेस महाविकास कार्यकर्त्यांचा या मेळाव्याचे अध्यक्ष भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन, माजी संचालक, ज्येष्ठ नेते AD Patil साहेब उपस्थित, या radhanagari bhudargad मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार kppatil साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री आणि पालकमंत्री aamdar Satej उर्फ bantipatil साहेब उपस्थित, radhanagari bhudargad aajra मतदारसंघाचे सर्व प्रमुख नेते मंडळी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल गुडाळ नगरीमध्ये त्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या महाराष्ट्र राज्यामध्ये की आपल्याला महाविकास आघाडीचं राज्य या ठिकाणी आणायचं आहे आणि या महाविकास आघाडीचं राज्य आणण्यासाठी आपण या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत kppatil साहेब यांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्यायचं आहे, एवढी या ठिकाणी विनंती करतो. त्याच पद्धतीनं या radhanagari तालुक्यामध्ये काँग्रेसचे आदरणीय स्वर्गीय pnpatil साहेबांच्या निधनानंतर या radhanagari तालुक्यामध्ये बंटी साहेबांनी गेल्याच वर्षीमध्ये संवाद यात्रा काढली, त्यामध्ये PN साहेबही होते. साहेबांच्या या संवाद यात्रेमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी रिचार्ज झालेले आहेत आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या सर्वचे सर्व कार्यकर्ते एक दिलाने केपी साहेबांच्या प्रचारामध्ये अग्रेसर आहेत, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. साहेब, या विधानसभेमध्ये यावेळी महाविकास आघाडीची सत्ता येणारच आहे. या विकास आघाडीच्या सत्तेमध्ये साहेब बंटी साहेबांना उपमुख्यमंत्री व्हावं एवढीच या ठिकाणी गुडाळेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर उमेदवार.